यक्ष विचारतो की किम नु हित्वा प्रियो भवेत, म्हणजे काय सोडलं की आपण प्रिय होतो? काय बरं सोडायला पाहिजे? खरं तर अनेक गोष्टी सोडायला हव्यात, पण युधिष्ठिराने उत्तर दिलंय की मान सोडला ना तर आपण प्रिय होतो. मान म्हणजे अभिमान किंवा अहंकार. दोन माणसांना एकत्र आणण्यापासून सगळ्यात मध्ये जो रोखतो ना तो असतो अहंकार. आजच्या भाषेत इगो. मी तिथून चालले होते हा, साधं लक्ष सुद्धा दिलं नाही, बस एवढीशी गोष्ट पुरते आपल्याला त्या माणसाची कायमचं शत्रुत्व घ्यायला. पण आपण थोडासा पुढे जाऊन विचार नाही करू शकत की बाबा काय असं झालं होतं म्हणून त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. कदाचित तो त्याच्या विचारांमध्ये असेल, कदाचित कुठल्या तरी प्रश्नामध्ये असेल, किंवा खरंच कदाचित त्याचं लक्ष माझ्याकडे गेलं नसेल. <laughs> पण आपल्यातला जो अहंकार असतो ना तो इतका गुणी नसतो, तो लगेच आपल्याला त्याची तक्रार ऐकवत असतो. हा जो मी असतो ना तो फार अवघड आहे. बासरीच्या बाबतीमध्ये मागे असं वाचलं होतं, म्हणजे आता ते बासरी वादक किंवा बासरी घडवणारे तज्ज्ञच खरं सांगू शकतात, पण हा वाचलेला किस्सा आहे की बासरी पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी या तिथींना बनत नाही. ती बासरी जर त्या तिथींना केली तर ती पिचते म्हणे. का? कारण ह्या तिथीमध्ये मी येतो आणि बासरीमध्ये मी शिल्लकच उरता कामा नये. एका शायरचा शेर आठवतोय, तो असं म्हणतोय की कहलवाता है जो तू बस वही कह सकती हूँ. बासरी म्हणतीये, कहलवाता है जो तू बस वही कह सकती हूँ, अपने मन की कहूँ इतनी मेरी औकात नहीं. मी मोकळी अरे पूर्णत्वानं, तू जशी फुंकर घालशील ना तसंच मी वाजणार आहे. ही फक्त बासरी नाही हं, हे खरं तर आपण म्हणायला हवंय असं त्या शायरला वाटत असावं कदाचित, कारण खरोखरच त्याच्याशिवाय काय आहे. पण हे म्हणायला फक्त आपला अहंकार आपल्याला काही मोकळा बसू देत नाही. अहंकाराचा फणा म्हणजे कसं म्हणावं मला लक्षात येत नाहीये, पण अहंकाराचा फणा जितका मोठा तितका आपला कणा अधिकाधिक ताठ होत जातो आणि आपण झुकणं कमी करतो. कबीरजींचा एक दोहा आहे. कबीरजी म्हणतात, ऊंचे पाणी न टिके नीचे ही ठहराय. पाणी वरती नाही राहत, ते नेहमी खालच्या दिशेनंच धावतं. ऊंचे पाणी न टिके नीचे ही ठहराय, नीचा हो सो भर पिवे ऊंचा प्यासा जाय. कबीरजी म्हणतात की पाणी नेहमी खालच्याच दिशेला वाहतो. तुम्हाला पाणी प्यायचं असेल ना तर झुकावं लागतं. नीचा हो सो भर पिवे. तुम्ही म्हणालात नाही मी असंच राहणार, तर ते म्हणतील जा तहानलेलीच. नीचा हो सो भर पिवे ऊंचा प्यासा जाय. झुकणं फार गरजेचं असतं आणि तेच युधिष्ठिर आपल्याला सांगतोय. मान थोडासा कमी करा, अभिमान थोडासा कमी करा, अहंकार थोडासा कमी करा, थोडं झुकायला शिका. मला तर कधी कधी असं वाटतं की आपल्या प्रथा किती सुंदर आहेत नाही. लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर ताराबलम चंद्रबलम तदेव हा श्लोक झाल्यानंतर मधला अंतरपाठ दूर होतो आणि मग वरानं वधूला आणि वधूनं वराला माळ घालायचे. ही माळ घालताना दोघांची स्थिती काय असते? माळ घालताना समजा वर वधूला माळ घालतोय तर वधूनी थोडं झुकायचं असतं आणि वधू वराला माळ घालते तेव्हा वर उंच असला तरी सुद्धा त्यांना झुकायचं असतं. मला वाटतं संसाराच्या पहिल्या पावलातच आपली ही प्रथा आपल्याला हे शिकवते की ताठ मानेनं जरूर जगावं, पण घरामध्ये मात्र थोडंसं झुकायला शिकावं. कारण जोपर्यंत आपण झुकत नाही, समोरच्याचं मन पाहायला शिकत नाही, तोपर्यंत आपला विकास होऊ शकत नाही. एकमेकांच्या साथीनंच पुढे जायचं असतं, कारण आपण एकटे ह्या जगात जगू शकत नाही. आणि म्हणूनच अहम जरी महत्वाचा असला तरी त्याचा आकार किती वाढतोय याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. अध्यात्मात तर सगळ्यात मोठा अडसर ह्या अहंकाराला म्हटलेला आहे. एकदा एक बा माणूस एका फकीराकडे येतो आणि म्हणतो की तुम्ही सगळ्यांना देव दाखवता ना, मग मला दाखव ना. फकीर म्हणतो तुला पाहायचंय ते जा, तिथे समोर एक डोंगरावर घर आहे बघ, जा तिथे जाऊन पहा, तिथं बसलाय तो. धावत पळत माणूस तिथपर्यंत पोहोचतो, दार वाजवतो, आतून आवाज येतो, कोण? हा म्हणतो मी. दार उघडत नाही. पंधरा दिवस असं होतं. हा माणूस चिडतो आणि माणूस त्या फकीराला जाऊन म्हणतो, खोटं बोलता काय तुम्ही? मी पंधरा दिवस गेलो, दार वाजवलं आणि माझं माझ्यासाठी दार उघडलंच गेलं नाही. फकीर त्याच्या कानामध्ये सांगतो आणि म्हणतो जा आता जाऊन बघ काय होतं. तो माणूस त्या घराच्या समोर जाऊन उभा राहतो, दार वाजवतो, आतून आवाज येतो, कोण? तो उत्तर देतो, आतही तूच आणि बाहेरही तूच. त्या क्षणी दरवाजा उघडतो. ज्या क्षणी मी सुटतो त्या क्षणी तो भेटतो. काय छान म्हटलंय ना कबीरांनी, प्रेम गली अति साकरी जामे दोन समाय. अहो प्रेमाचा रस्ता ना फार अरुंद असतो, त्याच्यावर दोन माणसं नाही उभी राहू शकत. आणि मग त्याला पुढे जोड देताना कबीरजी म्हणतात, जब मैं था <laughs> तब हरी नाही. जेव्हा मी उभा होतो ना तेव्हा तो नव्हता तिथे, तो म्हणजे भगवंत. आणि आता जेव्हा भगवंत उभा आहे ना तेव्हा मीला मुळी वावच नाही, अशी ही प्रेमगली. तेच सांगतायत युधिष्ठिर सुद्धा की थोडासा अहंकार कमी करूया, थोडासा मान कमी करूया, थोडासा इगो कमी करूया, त्यांना काहीही नुकसान होणार नाही, उलट आपलं जगणं सुकर होईल, फक्त आपल्यासाठी नाही तर इतरांसाठी सुद्धा.